पाच जानेवारी रोजी जवळपास तीन मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज झाले होते. तर या तिन्ही चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की किती झालेली आहेत, कोणता चित्रपट फ्लॉप ठरलेला आहे तर कोणता चित्रपट जो आहे हिट ठरलेला आहे. तर बघा, पाच जानेवारी रोजी जवळपास तीन मराठी चित्रपट रिलीज झाले होते. त्यापैकी जर पहिल्या चित्रपटाची कमाई जर पाहायला गेलं तो म्हणजे की satyshodhak, ज्याला की शंभर स्क्रीन्स भेटल्या होत्या आणि ज्याला की जवळपास त्याचे बजेट की पाच कोटी रुपये होते. तर या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर खूप जणांनी मला कमेंट देखील केलं होतं की चित्रपटाचे बजेट तेवढे नाही. बजेट खूप जण मला म्हणले की तीन साडेतीन कोटी रुपये आहे. तर चित्रपटाचे बजेट आपण तीन साडेतीन कोटी रुपये धरले तरीही चित्रपटाने त्याचे बजेट जे आहे ते रिकवर केले नाही. नक्कीच चित्रपट कंटेंटने असेल किंवा चित्रपट जो आहे खूपच चांगला झालेला आहे आणि कमाईचं काही घेणदेण नाही खरं तर चित्रपट कसा आहे कस त्याच्याशी कसा नाही, परंतु प्रेक्षकांचा शेवटी सपोर्ट जे आहे त्याला भेटलं नाही आणि मेकर्स थोडेफार लॉसमध्ये गेले, मी एवढंच म्हणेल. आता चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर जवळपास एक कोटी सहासष्ट लाख रुपये या चित्रपटाने चौदा दिवसांमध्ये कमवलेले आहेत. म्हणजे की या मूवीची कमाई जवळपास एक कोटी सहासष्ट लाख रुपये झालेली आहे दोन आठवड्यामध्ये चौदा दिवसांमध्ये. आता दुसरा चित्रपट जर सांगायला गेलं तर panchak या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर या चित्रपटाला दीडशे स्क्रीन्स भेटल्या होत्या. तर या मूवीचे बजेट जवळपास, अ, होते ते की तीन कोटी रुपये. दीडशे स्क्रीन्स आणि तीन कोटी रुपये बजेट होते आणि दोन आठवड्यामध्ये म्हणजे की दोन वीकमध्ये या मूवीने जवळपास कमवले आहेत तीन कोटी रुपये. म्हणजे जेवढे बजेट आहे तेवढे या चित्रपटाने या मूवीने रिकवर केलेले आहेत. सध्याही हा मूवी थिएटरमध्ये चालू आहे, त्यामुळे नक्कीच हा मूवी जो आहे मी तर म्हणेल हिट होणार नाही, परंतु नक्कीच आता बॉक्स ऑफिसवरती ॲव्हरेज तरी आपण डिक्लेअर करू शकतो या मूवीला. आता त्यानंतर शेवटचा मूवी जो की उरतो तो म्हणजे की ole ale, ज्याला की सर्वात जास्त स्क्रीन्स भेटल्या होत्या. जवळपास अडीचशे स्क्रीन्स या मूवीला भेटल्या होत्या आणि सहा कोटी रुपये या मूवी सॉरी पाच कोटी रुपये या मूवीचे बजेट होते. अडीचशे स्क्रीन्स आणि पाच कोटी रुपये या मूवीचे बजे बजेट होते. तर कमाई जर सांगायला गेलं तर या मूवीने सर्वात जास्त कमाई केलेली आहे पहिल्याच क्लॅशमध्ये दोन हजार चोवीसमध्ये मी असं म्हणेल, कारण की या मूवीची चौदा दिवसांची कमाई झालेली आहे पाच कोटी ऐंशी लाख रुपये. म्हणजे दोन वीकमध्ये या मूवीने जवळपास कमवलेले आहेत पाच कोटी ऐंशी लाख रुपये, पाच कोटी बजेट आहे. हा मूवी जो आहे बॉक्स ऑफिसवरती फ्लॉप तरी आता नाही ठरणार, अबव ॲव्हरेज असे वर्डिक्ट आपण या चित्रपटाला देऊ शकतो. हा मूवी जर अशीच कमाई करत राहिला तर नक्कीच या मूवीला आपण सेमी हिटपर्यंतची देखील वर्डिक्ट भेटू शकते. आता बघूयात फायनल ole ale या मूवीची किती कमाई होते व किती नाही. होतं सध्या तरी पहिल्या क्लॅशमध्ये ole ale हा मूवी जो आहे जिंकलेला आहे मी असंच म्हणेल. त्या चित्रपटाने चांगली कमाई केलेली आहे मी असंच म्हणेल. तर तुम्ही या तिन्ही मूवीपैकी कोणता मूवी बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.